मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त प्रकोप होतो तो होतो गोचीड, उवा, पिसा, तांबवा ह्यांचा. आणि खास करून आपल्याकडे जर शेळी असेल, मेंढी असेल तर शेळी मेंढीमध्ये गोचीड त्या मानाने कमी असतात, पण पिसा, उवा, तांबवा ह्यांचा प्रादुर्भाव अतिशय जास्त प्रमाणात होतो. प्रादुर्भाव झालेल्या ह्यांचे केस एकदम अशी रट होतात. शक्यतो चौकावरती सतत वारंवार खांजवून तिथली केस गेलेले असतात, अर्धी तुटलेली केस असतात आणि चांगल्या मॅनेजमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला पिल्लं अशी कुमकुवत पिल्लं दिसतात. शेळीमध्येही तसंच होतं. तर ह्याच्यावरचा औषध उपचार आज आपण बघणार आहे. पण एक नक्की सांगेल की ही एक प्रकारच्या किंवा एकदा कोणतंही औषध लावलं किंवा एक वेळेसच कुठलं तरी औषध मारलं, इंजेक्शन दिलं तर ह्याचा समूळ नायनाट कधीच होत नाही. तर आपल्याला 2 ते 3 स्टेप त्याच्यामध्ये फॉलो करावं लागतात. त्यासाठी आम्ही आता ह्या पिल्लाला काल ह्यांनी औषध मारून घेतलेलं आहे. जे कोणतं आपलं गोचिडाचं औषध येतं ते पंपामध्ये भरून सर्व शेळ्यांना, पिल्लांना, तसंच जिथं त्या रात्रभर असतात अशा ठिकाणी सगळीकडे मारलेलं आहे. आज आपण त्याला नाश, मी प्रोडक्ट दाखवतो तुम्हाला, हे औषध कसं वापरणार आहे, कसं अप्लाय करणार आहे आणि त्याच्यानंतर साधारणतः 40-45 दिवसांनी आपण त्याला हायटेकचं इंजेक्शन देणार आहे. आता साधारणतः 30-35 दिवसाची पिल्लं आहेत ही. ह्यांना आपण 10 किलो वजनासाठी 1 ml आपल्याला ते औषध वापरायचं आहे. तर ते कसं वापरायचं, कारण वापरण्याची स्टेज खूप महत्त्वाची छोट्या पिल्लांमध्ये तर खास करून. आणि तेही फक्त तेवढं औषध वापरलंय आपण आणि एका वेळेस झटक्यात सगळं समूळ नायनाट झालाय असं कधीही होत नाही. मुळात हा कन्सेप्ट चुकीचा आहे की मला बरेचसे कॉल येतात, विचारतात की सर आम्हाला असं काहीतरी एक सांगा, एकदा वापरलं की सगळं टकाटक झालं पाहिजे, असं बिलकुल होणार नाही. तुम्हाला 2दा 3दा प्रयत्न करावे लागतील, त्यावेळेसच त्याचा समूळ नायनाट होतो, तोही पूर्ण होत नाही. नंतरच्या सीझनमध्ये तुम्हाला प्रकोप तरीही जाणवणार, कारण गोचीड, उवा, पिसा हे असा प्रकार आहे की तुम्हाला लाखो वर्षापासून ते कीटक आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे जास्त मित्रांनो, ज्या पिल्लांना जास्त प्रादुर्भाव झालाय त्यांचे केसांचं बघू शकता तुम्ही की पिल्लाची हेल्थ चांगली आहे, बॉडी रेशिओ चांगला आहे, पण केसांची रटपणा, त्यांच्या अंगावरती थोडक्यात कशाही प्रकारचं ग्लेझिंग नाही. आणि ज्या मानाने ज्या पिल्लांना त्याचा प्रकोप कमी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जराशी ग्लेझिंग चांगलं दिसेल, फिनिशिंग चांगलं दिसेल. हा प्रोडक्ट आहे नाश, वेटेकोनाल कंपनीचा येतो, 50 mlचं पॅकिंग येतं.
10 किलो वजनासाठी 1 ml apply करायचे आणि आपल्या कमीत कमी 35 दिवसाच्या पुढील पिल्लांना, म्हणजे 1 महिन्याच्या पुढल्या पिल्लांना, त्याच्या आतमध्ये शक्यतो वापरू नका, खास काही काम करणार नाही. हे काम अशा प्रकारे करते की हे आपण त्याच्या मणक्यावरती डॉट डॉट टाकतो. 10 किलो वजनासाठी 1 ml म्हणजे 20 किलोचं पिल्लू असेल, समजा ही समोरची शेळी 30-35 किलोची आहे तर आपण हिला 40 mlचा 40 किलो वजनाचा डोस देऊ शकतो, म्हणजे 4 ml देऊ शकतो. अर्धा ते 1 ml जर जास्तीचा डोस दिला तर चांगला रिझल्ट येतो, पण त्याच्यापेक्षा जास्त वापरू नका, कारण जिथंही जास्त पडेल तिथली केसं जातात, तिथे इरिटेशन त्यांना जास्त होऊ शकतं. तसंच जर जास्त प्रमाणात आपण वापरलं हे तर ह्याच्या विरुद्ध रेजिस्टंट पॉवर तयार होती त्या कीटकांमध्ये. आणि कीटक हा असा प्रकार आहे की आपल्याला अतिशय घातक, सर्वात जास्त घातक असेल ते कीटक आहेत. बऱ्याचशा वेळा बंदिस्तमध्ये कुठलाही प्रॉब्लेम आला की बरीचशी लोकं आपल्याला जंतनाशक औषध द्यायला सजेस्ट करतात. कुठला आजार असून दे, द्या जंतनाशक, हे झालं द्या जंतनाशक. माझ्या मताप्रमाणे ते दिलं पाहिजे. वर्षातून गरजेनुसार 3 ते 4 वेळा जंतनाशक औषध दिलं पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. पण बंदिस्त शेळी मेंढी पालनमध्ये सर्वात जास्त नुकसानकारक असेल, जे डेफिनेटली वर्षातून एकदा तरी तुमच्याकडे त्याचा प्रादुर्भाव होणारच, ते म्हणजे आहेत कीटक. कीटकांमध्ये पण खास करून पिसा आणि उवा. आणि सहजासहजी अशा प्रकारचं सतत इरिटेशन होत असतं, सतत खांजवत असते ती, आणि हे डोळ्याला दिसत नाही. जसं गोचीड किंवा इतर आजार आपल्याला पटकन दिसतात, हळूहळू हळूहळू त्याची हेल्थ कंडिशन कमी होत असते आणि त्याच्यातूनच काय गोचीड तापासारखे भयंकर आजारही होतात. त्यामुळे ह्या गोष्टी, आणि मेन म्हणजे आपण खर्च करून सांभाळणाऱ्या प्राण्यामध्ये आपल्याला कसल्याही प्रकारचं वेट गेन मिळणार नाही, रक्ताची कमतरता जाणवणार, ते सतत अस्वस्थ राहणार, सतत खांजवत राहणार अंग, त्याच्यामुळे नुकसान कीटकांमध्ये जास्त होतं कम्पेअर टू जंत किंवा इतर आजारापेक्षा. हे जे कीटक आहेत ह्यांच्यामध्ये जास्त आपल्याला नुकसान होतं. ओळखायचं कसं तुमच्या लक्षात आलं की मी तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवतो. आता ह्या पिल्लाला तुम्ही हे बघू शकता, आता आम्ही काल औषध मारल्यामुळे ही जी पिस्सू आहे ती मरून पडलेली आहे आता. तसंच पिल्लू जर उलट केलं तुम्हाला ह्या साईडून जास्त पिस्सा वळवळताना दिसतील, खालच्या साईडून आणि त्याच्या मणक्यावरती ह्या भागामध्ये सर्वात जास्त पिस्सू असते. त्याने ते खाजून खाजून केस कट केलेले आहेत बघा अर्धे अर्धी. अशी केसाच्या उलट्या साईडने जर हात फिरवला तर आपल्याला ते सहज नजरेस जाणवतं. तर आपली अशी पिल्लं, ह्या स्टेजमधली पिल्लं जर योग्य व्यवस्थापन असून जर तुमची सुधरत नसतील तर एकदा त्यांच्या केसामध्ये चेक करा.
तर 3 स्टेप कुठल्या करायच्या तुमच्या लक्षात आलं. पहिल्यांदा आपल्याला गोचडाचं औषध पंपामध्ये भरून मारायचे. दुसरी स्टेप आहे प्युअरॉन, कुठलेही घ्या, बायोटिकॉल येतं, वेगवेगळ्या कंपनीचं येतं, पण जर नाश मिळालं वेटिकोनॉलचं तर पिसांसाठी अतिशय उत्कृष्ट आहे, ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल घटक येतो. आणि तिसऱ्या स्टेजमध्ये म्हणजे इथून पुढं साधारण 40-45 दिवसांनी आपण हायटेकचं इंजेक्शन देणार आहे. हे वापरल्यानंतर ह्या 3 स्टेप जर फॉलो केल्या तरच बऱ्यापैकी पिस्सू गोचीड हे कंट्रोलमध्ये येतात. गोचीड तर सामान्य इंजेक्शननी पण कंट्रोल येतात, पण पिस्सू खास करून ह्या 3 स्टेप फॉलो केल्याशिवाय येत नाहीत. आता हे अप्लाय कसं करायचं मी तुम्हाला सांगितलं की 10 किलो वजनासाठी आपल्याला 1 ml द्यायचं आहे. हे पॅकिंग येतं 50 किलोचं. आणि आपल्या समोर आता तुम्हाला ती दाखवलेली शेळी, आता ही जी दाखवली साधारण 35 किलो वजनाची शेळी आहे, तर तिला आपण 4 ml चा डोस देणार आहे. त्यासाठी आपण 5 ml ची सिरीज घेतली. 5 ml च्या सिरीजमध्ये औषध काढून घेतोय आता. आकाश आहे का? ह्या शेळीसाठी आपण 4 ml औषध घेतले. वापरायची स्टेज नेहमी लक्षात ठेवा. 4 ml म्हणजे आपण एक 5 किलोचा डोस जास्त घेतो, ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. वापरताना आपल्याला ह्या शिंगापासून त्याचे शेपटापर्यंत हे डॉट डॉट टाकायचे. कुठल्याही एका जागेवरती जास्त प्रमाणात टाकू नका. जर हे जास्त एकाच जागेवरती पडलं औषध तर ह्याचा परिणाम कमी दिसेल आणि ज्या भागावरती पडले तिथली केसही जाऊ शकतात. त्यामुळे एकदम डॉट डॉट, छोटे छोटे डॉट आपल्याला शेपटीपासून इथे एक टाकला, इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, असं कोणत्याच जागेवरती जास्त औषध अप्लाय नाही करायचं. आणि पूर्ण 4 ml आपण त्यांना हिला देणार आहे. वजनाचा व्यवस्थित अंदाज घ्या आणि त्याप्रमाणेच अप्लाय करा. आता पहिल्या राऊंडमध्ये आपलं जवळजवळ 2.5 ml औषध गेलं, अजून 1.5 ml शिल्लक राहिले, तर पुन्हा एकदा राऊंड घेणार आपण, पण कोणत्याच एका जागेवरती जास्त प्रमाणात टाकणार नाही. त्यामुळं हे औषध प्युअरॉन कोणतंही औषध वापरताना फक्त तेवढी काळजी घ्या की कधीच एका जागेवरती जास्त पडणार नाही. बस झालं. एकदा उलटी सिरीज म्हणजे हे केसाच्या वरती औषध आहे, ते खाली जाण्यासाठी किंवा सगळीकडे समप्रमाणात हे होण्यासाठी एकदा सिरीज वरून फिरवा, व्यवस्थित ते औषध त्याच्या ह्याच्यावरती लागलं जाणार आहे. तुम्हाला सांगितलं औषध काम कसं करतं की हे आता एक दिवसामध्ये रक्तामध्ये शोषलं जाणार आहे. रक्तामध्ये साधारण 70-75 दिवस ॲक्टिव्ह राहणार आहे. पहिल्या दिवशी आपण त्यांना लावलेलं गोचिडाचं औषध, त्यामुळे पहिले 3 दिवस त्यांची सिक्युरिटी चांगली झाली होते, तेवढे कीटक मेले. आणि आता हो नाही म्हणून हे दिले आणि 40 दिवसांनी आपण पुन्हा हायटेक इंजेक्शन देणार आहे. तर गोचीड वा पिसा यांच्यासाठी चांगला काटेकोर बंदोबस्त करायचा असेल ह्या 3 स्टेप आहे त्या, तेवढ्या फॉलो करा. धन्यवाद.